नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रताची कथा, महत्त्व आणि पूजा पद्धत. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत स्त्रिया अत्यंत श्रद्धेने करतात. या वर्षी 26 ऑगस्टला मुहूर्त सकाळी 5:56 पासून 8:31 पर्यंत आहे. या मुहूर्तात देवी पार्वती शंकराची पूजा केल्यास व्रत अधिक फलदायी ठरते. हरतालिका व्रत कुमारिका आणि स्त्रिया करतात. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठतात, स्नान करतात, नवे वस्त्र परिधान करतात आणि साज शृंगार करतात. या व्रताने सौभाग्य, समृद्धी व शिवपार्वतीचे आशीर्वाद लाभतात. आता आपण बघू हरतालिका व्रत कथा. कथेनुसार माता पार्वतींनी हे व्रत केले, ज्यामुळे त्यांना भगवान शिवपती म्हणून प्राप्त झाले. एके दिवशी कैलास पर्वतावर बसलेल्या पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, श्रम कमी आणि फळ अधिक असे कोणते श्रेष्ठ व्रत आहे आणि मी कोणत्या पुण्याईमुळे तुम्हाला पती म्हणून मिळाले? तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, तसेच व्रतांमध्ये हरतालिका व्रत श्रेष्ठ आहे. तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हे व्रत केलेस आणि त्याच्या पुण्यामुळे तू मला प्राप्त झालीस. पार्वती लहानपणी कठोर तप करत होती. 64 वर्षे ती फक्त पानं खाऊन राहिली. थंडी, ऊन, पावसाचे कष्ट सोसले आणि कठोर तप केले. तिचे वडील हिमालय यांना काळजी वाटत होती. त्याचवेळी नारद मुनी आले व त्यांनी सांगितले की पार्वतीला विष्णूला द्यावे. हिमालय राजी झाले, परंतु पार्वतीला ते मान्य नव्हते. पार्वतीला महादेवा व्यतिरिक्त दुसरा पती नको होता. आपल्या सखीच्या मदतीने पार्वती एका अरण्यात गेली. तिथे नदी किनारी एका गुहेत राहून तिने शिवलिंगाची स्थापना करून उपवास व पूजा केली. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीया. पार्वतीने गुहेत जाऊन शिवपिंडी आणि पार्वतीची पूजा केली, जागरण केले. शेवटी तिच्या तपश्चर्येने भगवान शंकर प्रसन्न झाले. शंकर म्हणाले, तुला पाहिजे तो वर माग. तेव्हा पार्वती म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. भगवान शंकरांनी तिची इच्छा मान्य केली. दुसऱ्या दिवशी वडील हिमालय आले आणि सत्य कळल्यावर त्यांनी पार्वतीचा विवाह भगवान शंकराशी केला. म्हणून या व्रतालाच हरितालिका व्रत म्हणतात. आता आपण बघू हरतालिका व्रत आणि पूजा करण्याची पद्धत कशी आहे. व्रत करायच्या जागी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून मंडप सजवावे, रांगोळी काढून त्यात वाळूचे शिवपार्वतीची मूर्ती किंवा शिवपिंडी स्थापन करावी. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधीपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, दिवा, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तर फाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुलखोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फुणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दूर्वा, तुलसीपत्रे व झाडांची पाने. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजे जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दूर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोका याप्रमाणे क्रम ठेवून पाने वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळविण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. पूजा संपल्यावर कथा वाचावी किंवा ऐकावी. सुवासिनींना वाण दिले जाते. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनविलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. आता आपण बघू हरतालिका व्रताच्या दुसऱ्या दिवशी कराव्याच्या विधी. व्रताच्या दुसऱ्या दिवशी स्त्रिया देवीची आरती करतात आणि तिच्यासाठी नैवेद्य म्हणून दही व तांदूळ अर्पण करतात. नंतर शिवपिंडी आणि सखी पार्वतीच्या मूर्ती जलस्रोतावर नेऊन विसर्जन केले जाते. हा विधी व्रत संपवण्याचा एक पवित्र भाग मानला जातो. काही ठिकाणी व्रताच्या दुसऱ्या दिवशी महिला क्षमतेनुसार 1, 8 किंवा 16 जोडप्यांना जेवण देतात, आणि त्यांना शुभ पदार्थांनी भरलेले सुहाग पित्र अर्पण करतात. दानधर्म संपल्यानंतर महिला स्वतः जेवतात आणि उपवास पूर्ण करतात. हरतालिका व्रताचा दुसरा दिवस पूजा, विसर्जन आणि दानधर्माचा दिवस मानला जातो. या विधीमुळे व्रताचे पुण्य वाढते आणि स्त्रियांचे सौभाग्य दृढ होते. आता आपण बघू हरतालिका व्रत का करावे, व्रताचा उद्देश आणि लाभ. हरतालिका व्रताचा मुख्य उद्देश म्हणजे भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करणे. माता पार्वतींनी हे व्रत करून आपला महादेवाशी विवाह साधला. आजही विवाह योग्य मुली योग्य वर मिळवण्यासाठी हे व्रत पाळतात, तर विवाहित महिला त्यांच्या वैवाहिक जीवनातील आनंद, प्रेम आणि सुख अबाधित ठेवण्यासाठी हे व्रत पाळतात. हरतालिका व्रत करण्याचे लाभ म्हणजे शरीर शुद्ध होते. व्रताच्या दिवशी उपवास केल्याने शरीरातील अशुद्धता निघून जाते आणि विश्वात उपस्थित असलेला शिवतत्व व्रत करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतो. हे व्रत व्यक्तीस जलद आध्यात्मिक प्रगती साधण्यास मदत करते. कठोर उपवास केल्यास व्रत करणाऱ्याला मृत्यूनंतर शिवलोकात स्थान प्राप्त होते. थोडक्यात काय तर हरतालिका व्रत केल्याने सांसारिक अडथळे दूर होतात, जीवनातील सुख आणि समृद्धी वाढते, स्त्रियांचे सौभाग्य वाढवते, राज्य, धन आणि सुख मिळवून देते आणि मृत्यूनंतरच्या जीवनाचे फायदे प्राप्त होतात आणि जीवन समृद्ध बनते. तर मंडळी, हरतालिका व्रत ही केवळ पूजा नाही, तर जीवनातील निष्ठा, संयम आणि श्रद्धेचा एक सुंदर संदेश आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर video लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.